आता एक महत्त्वाची बातमी आहे राजकीय वर्तुळातून. रायगडमध्ये Mahayuti त बिघाडी होण्याची शक्यता आहे. Ajit Pawar गटासोबत न जाण्याची शिंदे गटाची भूमिका आहे असं समजतंय. स्थानिक शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. Ajit Pawar गटासोबत गेल्यास काम न करण्याची भूमिका सुद्धा धारण करण्यात आली आहे. तर रायगडमध्ये Mahayuti त बिघाडी होण्याची शक्यता आहे, कारण Ajit Pawar गटासोबत न जाण्याची शिंदे गटानं थेट भूमिका जाहीर केली आहे, मांडलेली आहे. स्थानिक शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा हा नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. Ajit Pawar गटासोबत गेल्यास काम करणार नाही अशी भूमिका सुद्धा बैठकीतनं मांडण्यात आलेली आहे. गेल्या काही काळापासून हा संघर्ष सातत्यानं सुरू आहे. सेना आणि राष्ट्रवादी यांची एकमेकांच्या विरोधात भूमिका अनेक वेळा पाहायला मिळाली आणि आता कुठेतरी रायगडमध्ये Mahayuti त बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. Ajit Pawar गटासोबत न जाण्याची भूमिका शिंदे गटानं बैठकीच्या माध्यमातून मांडली आहे.